नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप तुमच्या संदीप कृषी सेवा केंद्र या युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत करतो. शेतकऱ्यांना लागणाऱ्या शासकीय योजना, अनुदान, नवीन तंत्रज्ञान, पीक व्यवस्थापन याबाबत खरी आणि उपयुक्त माहिती देणं हेच आमचं ध्येय आहे. आज आपण बोलणार आहोत राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान, राष्ट्रीय खाद्य मिशन तसेच विविध योजनेअंतर्गत राबवल्या जाणारा पीक प्रात्यक्षिक कार्यक्रम आणि त्यासाठी सुरू झालेला रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या अर्ज प्रक्रियेविषयी. तर आता आपण थोडक्यात पाहूया. चला तर मुख्य माहिती आपण आता पाहूया. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना खरीप व रब्बी हंगामासाठी प्रमाणित बियाणं, आधुनिक शेती पद्धतीचं मार्गदर्शन तसेच पीक प्रात्यक्षिक राबविले जातात. तसंच पीक प्रात्यक्षिक म्हणजे काय, तर गावातील शेतकऱ्यांचा एक गट निवडून त्या गटाच्या शेतात ठराविक पिकावर आधुनिक पद्धतीने लागवड केली जाते. या पिकासाठी लागणारे जैविक खत, रासायनिक खत, कीटकनाशके तसेच वेळोवेळी कृषी तंत्रज्ञानाकडून दिला जाणारं मार्गदर्शन याचा यात समावेश असतो. आणि यामध्ये जो खर्च होतो म्हणजेच खर्च किती होतो, तर प्रत्येक एकरासाठी साधारण तीन ते सहा हजार रुपये एवढा खर्च शासनाकडून केला जातो. हा थेट शेतकऱ्यांना न देता पीक प्रात्यक्षिकासाठी आवश्यक सामग्री, तंत्रज्ञान आणि मार्गदर्शनाच्या स्वरूपात दिला जातो. आता या गटातील शेतकऱ्यांची संख्या किती असावी, तर एखाद्या गावामध्ये किमान दहा शेतकरी आणि जास्तीत जास्त पंचवीस शेतकरी या गटाला या योजनेत सहभागी होण्याची संधी मिळते. तर कोणकोणत्या पिकासाठी अर्ज करता येतो यामध्ये, तर आपण पाहू शकतो की रब्बी रब्बी हंगामात हरभरा, मसूर, तूर, मूग यासारख्या कडधान्य पिके, तसंच करडई, सूर्यफूल, सोयाबीन यांच्यासारखी तेलबिया पिके, तसेच गहू, ऊस यांच्यासारखी पिके अधिसूचित केली जातात. मात्र कोणत्या जिल्ह्यासाठी कोणतं पीक प्रात्यक्षिक मंजूर आहे हे त्या जिल्ह्यातील कृषी विभागाने निश्चित केलेलं असतं. आणि प्रमाणित जी बियाण्याचं वितरण आहे ते पीक प्रात्यक्षिकासोबतच प्रमाणित बियाणं शेतकऱ्यांना दिलं जातं. त्यामुळे चांगलं उत्पादन, चांगलं दर्जाचं उत्पादन आणि पिकाचा खर्च कमी होण्यास मदत होते यातून. तर याची जी अर्ज प्रक्रिया ती आपण पाहूया. शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या गटाने महाडीबीटी farmer scheme portal, महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करून अर्ज करायचा आहे. अर्ज करताना गावातील शेतकरी गटाचं नाव, नोंदणी तपशील, निवडलेले पीक, क्षेत्रफळ इत्यादी माहिती योग्य प्रकारे भरावी. या यो योजनेअंतर्गत निवड झालेल्या शेतकऱ्यांना प्रमाणित बियाणं आणि आवश्यक इनपुट कृषी विभागामार्फत मिळतं. तसंच प्रात्यक्षिक दरम्यान कृषी तंत्रज्ञ वेळोवेळी मार्गदर्शन करतील, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनाही आधुनिक शेती पद्धती शिफारस करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, म्हणूनच शेतकरी जर आपल्या गावात दहा ते पंचवीस शेतकऱ्यांचा गट तयार असेल तर लगेचच महाडीबीटी पोर्टलवर जाऊन या रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस साठीचा अर्ज करा. प्रमाणित बियाणं, आधुनिक शेतीचं मार्गदर्शन आणि उत्पादनात वाढ हे सगळं या एकाच ठिकाण योजनेतून मिळणार आहे. या योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा हीच आमची अपेक्षा. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आमच्या संदीप कृषी सेवा केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.